कोल्हापुरातील टिंबर मार्केट इथं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर धमाल बाळाची आर्ट गॅलरी सुरू होतीये, अशी माहिती मराठी चित्रपट निर्माते अनिल काशीकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या आर्ट गॅलरीमध्ये उपलब्ध असणारी पेंटिंग्ज अल्प किमतीमध्ये खरेदी करण्याची संधी चित्ररसिकांना उपलब्ध आहे.
अनिल काशीकर यांनी चाळीस वर्षाहून अधिक काळ मराठी सिनेसृष्टीत कामगिरी केली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांचा गावरान गंगू हा पहिला चित्रपट प्रदर्शित झाला. त्यानंतर अनुदान समितीच्या मनमानी कारभारामुळे त्यांच्या मिंगो चित्रपटाला अनुदान मिळालं नाही, तर धमाल बाळाची हा त्यांचा चित्रपट काही कारणांनी प्रदर्शित होऊ शकला नाही. त्यानंतर काशीकर यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रापासून फारकत घेतली आणि ते पेंटिंग क्षेत्राकडे वळले आहेत. यातूनच त्यांनी धमाल बाळाची आर्ट गॅलरी विकसित केली आहे. टिंबर मार्केट परिसरात दोन हजार चौरस फुटामध्ये असलेल्या आर्ट गॅलरीत त्यांनी विविध कॅनव्हास पेंटिंगची मांडणी केली आहे. शिवाय लाकडी कार्विंग फ्रेम, सागवान मंदिर, चौरंग यासह अन्य कलात्मक वस्तू विक्रीसाठी ठेवल्यात. या आर्ट गॅलरीचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर होतोय. या आर्ट गॅलरीतील कलाकृती परवडणाऱ्या दरात विक्रीसाठी उपलब्ध असल्याचं काशीकर यांनी सांगितलं. यावेळी सुहास बांदल, प्रकाश वडनेरकर उपस्थित होते.